नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या Top Shilai Classमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पैठणी साडीवरचा 3000ची साडी आहे, चंद्रकोर पैठणी, सिल्क चंद्रकोर पैठणी आहे, खूप सुंदर आहे. त्याच्यावरचा पण ब्लाऊज खूप सुंदर असा या ठिकाणी आपला बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बाहीची डिझाईन आहे, पाठीची डिझाईन आहे, सर्व एकाच व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला सुरुवात करूया. साईज या ठिकाणी 40 आहे आपली आणि घडी आपण या ठिकाणी 12.5 इंचाची घेतली. त्यानंतर उंची आपण या ठिकाणी घेतलेली आहे 15.5 आणि 16.5 इंच. या ठिकाणी मागची 15.5, पुढील 16.5, शोल्डर 3 आणि 2.75 याची पट्टी आणि पुढे 0.75 इंच म्हणजे 6.5 होऊन जाईल इथे. 3 आणि 6.5 मोंडा घेतलेला आहे आपण या ठिकाणी 6.5 इंचाचा. 2-2 इंचावर खुणा करून चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण मोंड्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा जो गळा आहे तो 7 इंचाचा या ठिकाणी घ्यायचा आहे. बंद बाजूकडून चौकोन करायचा आहे आणि अर्धा गोल आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. जागेवरच अर्धा गोल आकार द्या म्हणजे शोल्डर उतरत नाही. या पद्धतीने मध्यावरती आपण घेणार आहोत, सॉरी या ठिकाणी अर्धा इंचाने आपल्याला आतमध्ये जायचं होतं, आपण घाईघाईत नाही गेलो, पण बघा अर्धा इंच आपण आतमध्ये गेलो आणि तोच आकार आपण परत पुढे करून घेतला आहे, कारण हे आहे आपलं बोटनेकचं पुढील हुकचं ब्लाऊज. आता मध्यावरती 4.75, खाली 4.25, वरती 1.5 आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपल्याला आखून घ्यायचा आहे. काही नाही, फक्त मोंढ्याच्या बाजूनी आतमध्ये आपल्याला यायचं आहे अर्धा इंचाने आणि आकार जो आहे तोच द्यायचा आहे. आणि फक्त इथे मी काय केलं, मध्यवर्ती 4.75 इंच, ठीक आहे, आणि प्रिन्स कटचा आकार करून घेतला आहे. शोल्डर मधोमध कट करायचं आहे आणि साधारणतः 1.25 इंच आपल्याला कपडा पाठीमागे करायचा आहे पुढील बाजूचा, किती 1.25. त्यानंतर मोजायचे किती आहे बरोबर. आता आपण काय करायचं आहे, मोंड्याचा जो आकार आहे पहिला तो कट करून घ्यायचा आहे. दोन्ही पार्ट आता साईडला करण्यापूर्वी इथे आपण थोडंसं कट करणार आहोत. त्यानंतर आता पार्ट आपण बाजूला करूया आणि प्रत्येक पार्ट आता बघा गळ्याचा जो भाग आहे तो कट करायचा आहे, त्यानंतर मोंड्याचा भाग आहे तो कट करायचा आहे आणि पुढील बंद बाजूचा आहे तोही या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. अशा पद्धतीने कट करायचं आहे. त्यानंतर मागचा गळा आता आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. तर आपल्याला इथे शोल्डर किती हवा आहे, 4.25 ते 4.5 इथे आले पाहिजे. 4.5 आलं आहे आपलं. मागचा गळा 10.5, पुन्हा मी 4.5 वरती चौकोन करून घेतला आणि इथे मी 3.5 इंचावर खून केली एक चौकोन आणि जो गळ्याचा आकार आहे तो देऊन घ्यायचा इथे. त्यानंतर खाली आपण 1.25वर खून केली, एक लाईन करून घेतली आणि आता ह्या बॉक्सला आपण थोडं थोडं अर्धा गोल आकार देणार आहोत या पद्धतीने असा, ठीक आहे, कट करून घ्यायचा आहे.
खूप सुंदर दिसतो, कोणत्याही कार्यक्रमासाठी समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. बघू शकता गळा किती सुंदर या ठिकाणी आपल्याला तयार झालेला आहे. 40 साईज एकदम परफेक्ट मापासोबत हा ब्लाऊज आपला बनणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाहीची हाईट 11.5, त्यानंतर आपण 2.5 इंच कमी करून 9 तिरकी लाईन देऊन घेतली आणि घडी 10ची घेतलेली आहे, मध्ये 0.75 इंच आणि बाहीचा जो आकार आहे तो कट करून घेतला. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पण मी बाही कशी कट केली तेही दाखवून देईल, कारण काय झालं, बाही कट झाल्यानंतर हा व्हिडिओ चालू झाला, त्यामुळे बाहीचा व्हिडिओ कट झाला. आता बाही कटिंग झाली, त्यानंतर मागचा भाग. आता बघा 40 साईज आहे ना, तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये सांगते. 40 साईज आहे ना, तर बाहीसाठी घडी किती, 4 पदरी 10 इंचाची, हाईट किती आहे 10.5, 1 इंच म्हणून 11.5. त्यानंतर त्यातून 2.5 इंच वजा करून 9 कडेला घ्यायचे आणि एक तिरका आकार द्यायचा. 11.5कडून 9 कडे तिरका आकार दिल्यानंतर 2 इंचावर खून करून परत मध्यावरती 0.75 इंचावर खून करायचे आणि फुगीर आकार त्या 2ला मिळून द्यायचा आहे. त्यानंतर फुगीर आकार कट करायचा आहे आणि आपली बाही परत खोलून तिरका आकार कट करायचा आहे. या ठिकाणी आपली बाही कटिंग या पद्धतीने तयार होती. तर मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलं, पण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्की दाखवेल. आता या ठिकाणी मागचा भाग कट झाला आहे, बाही पण कट झाली आणि आता पुढचा भाग पण या ठिकाणी आपण कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने सोप्यात सोपा ब्लाऊज कसा बनायचा, डिझाईनसोबत कमी वेळेत ब्लाऊज कसा तयार करायचा, अगदी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळतं टॉप शिलाई क्लासवरती. तर टॉप शिलाई क्लास बघत चला. तुम्ही जर चॅनलसाठी नवीन असाल किंवा तुम्ही बेल आयकॉन अजूनपर्यंत क्लिक करेल नसेल तर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन छान छान व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्ही बघू शकशाल. तर आता येथे आपली झालेली आहे कटिंग. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत चला. आता या ठिकाणी आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. आता बाही बघूया. इथे आपल्याला काय करायचं आहे, बाहीची डिझाईन बनवायची आहे. त्यासाठी आपण काय करायचं आहे, अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा एकमेकाला या ठिकाणी आता जोडायचा आहे. तर सुईचा भाग आपला खाली आहे, त्यावरती अस्तरचा भाग आणि या ठिकाणी आपण शिलाई करून घेतली. त्यानंतर इथे द्यायची आहे तिरकी कातर, समोर अस्तर घेऊन त्यावरती द्यायची आपल्याला दापटी आणि पुन्हा काय करायचं आहे, प्लेन करून पूर्णपणे आतमध्ये अस्तर घ्यायचे आणि त्यावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. बघा किती सोप्या पद्धतीमध्ये बाही बनली जाते, कुठेही घडी येत नाही, काही नाही. आणि वरच्या बाजूला लगेच शिलाई करून घ्यायची, उरलेला कपडा थोडाफार वाढावा असतो तो जागेवर कट करून टाकायचा. बाही आपली या ठिकाणी झालेली आहे तयार. थोडासा आकार पुन्हा आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे, मागे पुढे झाला तर. आता इथे आपल्याला पॅच बघायचा आहे मोठावाला मस्त. तर आपण जी उंची आहे तिथून आपण 1.5 इंचावर खूण करायची आणि जो काठापर्यंत भाग आहे तिथे आपण काय केले, साधारणतः अर्धा इंच सोडले, काठाच्यापासून अर्धा इंच सोडलं, मधोमध आपण अर्धा इंचच घेतलं आणि एक कळीचा आकार देऊन घेतला. वरती किती अंतर आहे 1.5, खाली किती आहे अर्धा आणि आपण मध्यावरती किती घेतलं अर्धा इंच, तरी पण आकार मोठा होतो बरं का. आपण कळीचा आकार या ठिकाणी देऊन घेतला आणि जसा आकार आहे त्या आकारानुसार या ठिकाणी आपण आता एक शिलाई करून घ्यायची, या पद्धतीने शिलाई करून घ्यायची. त्यानंतर बघा आता कॅनव्हास पेपरचा वापर करावा लागेल डिझाईनसाठी. जेव्हा पॅच असेल ना तेव्हा कॅनव्हास पेपरचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. शिलाई थोडीशी तिरकी झाली होती, पुन्हा काढून आपण या ठिकाणी करू शकतो. आता इथे काय करायचं आहे, एक अस्तर घेतलं मी, एक कॅनव्हास पेपर घेतला, तो एकमेकाला या ठिकाणी जोडून घ्यायचा. म्हणजे सोप्यात सोपा पॅच कसा बनवायचा तेही तुमच्या लक्षात येईल. आता काय काय केलं आहे, फक्त त्याच्यावर ठेवलं आहे बघा आणि कपडा पलटी केला आहे, कारण दिसावं म्हणून जी डिझाईन आपण तयार केली पॅचची ती. आणि पॅच जसं आहे आपला तसाच आपण या ठिकाणी तो शिलाई करून घ्यायचा आहे. बघा किती सोपी पद्धत आहे, फक्त कॅनव्हास पेपर आणि अस्तर एकमेकाला आपण शिलाई करून घेतलं. तोच कपडा आपण काय केला, सुईच्या बाजूनी त्याच्यावरती ठेवून घेतला अशा पद्धतीने आणि शिलाई करून घेतली. त्यानंतर आता इथे थोडंसं आपण कट करणार आहोत दोन्ही बाजूला आणि मध्यावरती आपण इथे हा जो कपडा आहे कॅनव्हास पेपरचा आणि अस्तरचा कट करून टाकायचा आहे. आता इथे देणार आहोत आपण तिरकी कातर. तिरकी कातर देत असताना ना फक्त जिथे कोन आहे तिथे थोडी जास्त, इतर ठिकाणी थोडीशी कमी दिली तरी चालते. फक्त जी तिरकी कातर देत आहे ते शिलेवर नाही आली पाहिजे. आता साईडचा जो भाग आहे तो आपण या डिझाईननुसार कट करून त्यावरती आपल्याला एक दुमडून थोडीशी शिलाई घ्यायची. म्हणजे काय होतं, जो पॅच आहे ना तो अगदी सहज या ठिकाणी आपला तयार होतो आणि अवघ्या 5 मिनिटाच्या आत आपली बाही तयार होते बरं का. 5 मिनिटाच्या आत आपली बाही तयार होते आणि इतकी सुंदर दिसते ना, अगदी कोणत्याही कार्यक्रमासाठी तुम्ही ट्राय करू शकता. आता तो खूप सणवार आले, मस्त छान छान साड्या असतात आणि त्याच्यावरती अशा छान छान तुम्ही डिझाईन बनवू शकता. म्हणजे कमी वेळेत होतो हा ब्लाऊज आणि दिसायलाही खूप छान आहे, डिझाईन पण खूप मस्त दिसते. आता पूर्ण प्लेन करायचे आणि त्यावरती आपल्याला शिलाई द्यायची आहे. प्लेन करून घ्या तर बघू शकता आपला जो कळीचा आकार आहे पॅच तोही खूप सुंदर या ठिकाणी तयार झाला आहे. तुम्ही असा ओपन पण ठेवू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही बटरफ्लायचं एक छान असं फूल पण लावू शकता. तर या ठिकाणी आता आपण प्लेन करून त्यावरती देणार आहोत एक शिलाई.
साईडने हात शिलाई करायची. आता इथे आपल्याला किती इंचाचा कपडा घेतला आहे मी, तर साधारणतः तो दुमडून माझा 2 इंचाचा झाला आहे, म्हणजे मी 4 इंचाचा कपडा घेतला. थोडं असं मोठं छान दिसतं कारण व्यवस्थित चून येतात. आणि आता शिलाई मारून आपण कपडा पलटी करून सुईच्या बाजूला काढून घ्यायचा आहे. मध्यावरती आपण काय केलं आहे, आता मध्यावरती आपल्याला इथे चून घ्यायचे, इथे दुमडून घेऊया. हे बघा मध्यावरती चून आणि बरोबर सेंटरवरती ठेवून आपण या ठिकाणी त्याला शिलाई करून घ्यायची. इथे तुम्ही छोटंसं मणी लावू शकता, बटन लावू शकता, छोटासा डायमंडचा पॅच पण या ठिकाणी तुम्ही लावू शकता. आता इथे आपल्याला करायची आहे शिलाई. तर शिलाई बघा कशी करायची, एकदम बारीकमध्ये करायची, एकच करायची, त्यानंतर साईडनी हात शिलाई करायची, म्हणजे जास्त शिलाई दिसत नाही. सुंदर बघा किती छान अशी बाही या ठिकाणी आपली तयार झाली. दोन्ही बाह्या ह्याच पद्धतीने बनवलेल्या आहे. आता मागचा भाग बघायचा आहे. आता मागचा भाग कसा बघायचा आहे, इथे आपण सेंटर करूया आणि इथे जो उरला होता थोडासा काट आपला तो वापरणार आहोत आपण, म्हणजे काठही आपला वाया जाणार नाही आणि डिझाईन छान या ठिकाणी आपली तयार होईल. इथे आपण दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला जर काठ लावायचा असेल तरच लावा किंवा नाही लावला तरी काही हरकत नाही, पण माझा जो उरला होता काठ तर मला चला इथे आपण करू शकतो ही डिझाईन, म्हणून मी हा काठ काय केला आहे, छोटासा आहे तर इथे जोडून घेतला. म्हणजे काय होईल, बॅक हुकसारखा हा आपला जो डिझाईन आहे मागचा तो दिसेल. तर या पद्धतीने काठ जोडून घेतला. तुम्ही असे प्रत्येक कोणत्याही ब्लाऊजसाठी ही पद्धत वापरू शकता काठाची लावण्यासाठी. आता इथे खाली झाल्यानंतर सेम वरती पण हा काठ मी लावून घेतला, या पद्धतीने बघा लावून घेतलाय. जो खालचा भाग आहे तो छोटा आहे त्याच्यामुळे लक्षात येत नाही ॲडजस्ट करायला पटकन. तर पिन टाचांचा वापर करू शकता तुम्ही या ठिकाणी. साईडचा कट करायचा आहे. तर बघू शकता मस्त या ठिकाणी आपला जो काट आहे तो लागला गेला आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याला अस्तर फक्त त्यावरती ठेवायचं आहे आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण या ठिकाणी शिलाई करायची. शिलाई करत असताना ना वरची बाजूचा जो सेंटर आहे मधला तो पकडा आणि मग चालू करा शिलाई. म्हणजे काय होतं, बरोबर शिलाई आपली त्या शिलाईच्या तिथे येऊन जाते आणि आकारही आपला छान या ठिकाणी शिलाईमध्ये तयार होतो. नाहीतर काय होतं, कुठूनही शिलाई चालू करू नका, सेंटर पकडा आणि तिथून तुम्ही शिलाई चालू करा. जर तुम्हाला वाटलं शिलाई मागे पुढे आहे, एकसारखा गळा दिसत नाही, तर परत बघा अशा पद्धतीने एकदा पुन्हा शिलाई तुम्ही या ठिकाणी करू शकता.
त्यानंतर तिरकी कातर, पुन्हा थोडासा कपडा या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, आता समोर अस्तर करायचं आहे आणि खालचा कपडा त्याच्यासोबत पकडायचा आहे. त्यानंतर त्यावरती आपण देणार आहोत या ठिकाणी दापटीप. दापटीप पण देताना खालचा कपडा सोबत असू द्या, म्हणजे काय होईल, दुमडताना तो आपल्याला व्यवस्थित आणि इझी होतो आणि व्यवस्थित दुमडला जातो, बाहेर कोणताही कपडा आपला दिसत नाही. आता हे दापटीप देण्याचं कारण काय की इथे आपल्याला कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा जो गळा आहे तो तयार होतो आणि कमी वेळेत होतो. त्यामुळे ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरून बघा. माझी तर प्रत्येक ब्लाऊजसाठी मी हीच पद्धत वापरते. आता पूर्णपणे आपण आतमध्ये घ्यायचे अस्तरचा कपडा आणि त्यावरती आता या ठिकाणी आपण देणार आहोत एक शिलाई. प्लेन करून घ्या पूर्णपणे आधी, त्यानंतर त्यावरती आपण शिलाई देणार आहोत. तर बघू शकता किती सुंदर फिनिशिंगमध्ये आपला हा जो गळा आहे तो तयार झाला आहे. अगदी काहीच लावायची गरज नाही, कॅनव्हास पेपरसुद्धा लावायची गरज नाही, कारण जेव्हा तुम्ही दापटीप देतात ना ती फिनिशिंग खूप छान येऊन जाते. मग तुम्ही कोणत्याही गळ्यासाठी ट्राय करू शकता ही दापटीप. तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल की मी ही अशीच दापटीप देते आणि माझा गळा जो आहे तो कमी वेळेत मी तयार करते. तर अशा पद्धतीने हा जो गळा आहे आपला मागचा तो तयार झालेला आहे. तर ह्याच पद्धतीने आपण शिलाई करून घ्या. तर खूप कमी वेळेत होणारा हा ब्लाऊज आहे आणि दिसायलाही छान आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ बघत चला, ट्राय पण करत चला. आता या ठिकाणी आपली पूर्ण शिलाई आपण अस्तर आणि कपड्याला करून घ्यायची. या ठिकाणी तिरकी कातर देऊन थोडासा कपडा आपण या ठिकाणी कट करून घेतले, म्हणजे एकसारखा करायचा आहे. तर गळा आपल्या या ठिकाणी तयार आहे. आता टक्स या ठिकाणी आपण देणार आहोत 3.5 3.5 इंचाचे दोन्ही बाजूला. त्यानंतर या ठिकाणी आपण कमरपट्टी 1.5 इंचाची लावून घ्यायची. तिरकी कातर.
पुन्हा समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती दाबटीप, थोडंसं दुमडायचं आणि मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला मागचा जो भाग आहे तो तयार झाला आहे. तर बघू शकता अवघ्या 5-6 मिनिटात हा आपला मागचा गळा तयार होतो. आता पुढील भाग आपला करण्यासाठी आपण साईडनी शिलाई करणार आहोत. अस्तर आणि कपडा एकमेकाला या ठिकाणी जोडून घ्यायचा आहे. साईडचा कपडा थोडं थोडं कट करून घ्यायचा आहे लगेच. दोन्ही बाजू आपण या ठिकाणी शिलाई करून घेतलेली आहे. ह्याच पद्धतीने करायची शिलाई आणि नंतर प्रिन्स कटचा जो आकार आहे तो कट करायचा आहे. दोन्ही पार्ट एकावर एक ठेवून हा जो भाग आहे प्रिन्स कटचा तो कट केला. त्यानंतर प्रत्येक पार्टवर या ठिकाणी आपण शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर आता खाली काय केले आपण, डावी बाजू आहे तर जी पट्टी आहे गळ्याचा जो भाग आपण वरती ठेवला, म्हणजे बाजू जोडताना आपण काय करायचे, खालची बाजू घ्यायची. डावी बाजू जोडताना मधोमध अर्धा इंच आणि खाली वरती पाऊण पाऊण इंच अंतर. बघा प्रिन्स कटचा आकार किती छान फुगला गेलाय. याच्यावरती आपण दाबटीप देणार आहोत कारण कपडा आपला जरासा शिलाई सोडल असं वाटतंय, साईडला होईल म्हणून आपण देऊ शकतो किंवा तुम्ही नाही दिल तर काही हरकत नाही. इथे आपण पाऊण इंचाची शिलाई खोल करून घ्यायची, फक्त प्रिन्स कटचा जो आकार आहे तिथपर्यंतच. इथे एकसारखं कट करून घेतलं. आता ही उजवी बाजू पकडायची आणि वरची बाजू घ्यायची. वरची बाजू पाऊण इंच, मधोमध अर्धा इंच आणि खाली पाऊण इंच. पुन्हा दाबटीप. तुम्हाला जर दाबटीप द्यायची असेल तरच द्या, नाही दिली तर काही हरकत नाही. फिनिशिंग छान येते दाबटीपमुळे आणि कधी कधी कपडा बाजूला होण्याची शक्यता असते तर तोही बाजूला होत नाही आणि छान असा हा इथे आपला प्रिन्स कटचा आकार दिसतो, म्हणून आपण दाबटीप देऊ शकता. क्रॉसची पट्टी पण सरळच पट्टी कट केली 4 इंचाची, डबल करायची आणि जो प्रिन्स कटचा आकार आपण जोडलेला आहे तिथे आपण अर्धा इंचाची चून या ठिकाणी घ्यायची या पद्धतीने. त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाबटीप आणि जशी कमरपट्टी जोडतो ना सेम तशीच फक्त क्रॉसमध्ये शिलाई. दोन्ही बाजू सेम ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करायची आहे.
दोन्ही बाजू आपण ह्याच पद्धतीने तयार करून घेतले. आता काचपट्टी आणि व्हीची पट्टी. तर या ठिकाणी काचपट्टी डाव्या बाजूची मी खाली दुमडला सुईच्या बाजूने घेतली आणि लावून घेतली. त्यानंतर व्हीची पट्टी आतल्या बाजूने जोडून बाहेरच्या बाजूने आणायची. तर व्हीची पट्टी आपण किती इंचाची घेतली, साधारणतः 2 इंचाची मी घेतली. व्हीचे जे आकार आहे ते 7 घेतले, सॉरी 7 व्हीचे आकार या ठिकाणी तयार केले. एकदम छोट्या छोट्या अंतरावरती तुम्ही 6 पण करू शकता. काचपट्टी व्हीची पट्टी या ठिकाणी तयार झाली. बघूया, एकावर एक ठेवायचं आहे. गळा मागे पुढे झाला तर कट करायचा, नाही झालं तर काही हरकत नाही. आता जोडायचं आहे, शोल्डर जोडायचं आहे. खालचा भाग सुईचा आहे, त्यावरती पुढचा भाग जो आहे तो उलट्या बाजूने ठेवायचा आहे आणि साधारणतः अर्धा इंचाची शिलाई. मागचा भाग थोडा वरती जातोय तर तो कट करून घ्यायचा, नॉर्मल असेल तरच. हा, इथे बघा शोल्डर कसं मागे पुढं झालं तर एकसारखं करायचं आहे ते. ही डावी बाजू राहील. मागे पुढे जर झालं शोल्डर तर आपण ते पुन्हा एकसारखं करायचं. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सेंटर करायचं आहे बाहीचा आणि बरोबर आपण त्या शोल्डरच्या तिथे जो सेंटर आहे तो घेऊन शिलाई करायची. इथे टाचन पिनचा वापर करा किंवा असं चेक करून जोडली तरी चालेल. तर बरोबर सेंटर आलाय. दोन शिलाई, दोन्ही पण बाह्या आपल्याला सेम ह्याच पद्धतीने या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. इथे शोल्डर मागे पुढे झालं तर थोडंसं बघा शिलाई करून कट केले नॉर्मल मी. दोन्ही बाह्या जोडून झालेल्या आहे. आता फिटिंग बघूया. कमर आहे 33, तर किती 16.5 या ठिकाणी मी घेत आहे 16.5. इथे 8.25 8.25 इंच, इथे 10-10 इंच आणि मध्यवर्ती पण 10 इंच. दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने 10, मध्यवर्ती 10 म्हणजे 40 बरोबर आणि 8.25 8.25 किती 16.5 आणि पाठीमागे पण 16.5, 16.5 16.5 33 इंच. सुईच्या बाजूने आपण ही शिलाई करून घ्यायची. मागचा भाग थोडा जास्त झाला, कट नव्हतं केला मी, तर तिरका करून शिलाई करून घ्यायची ह्या पद्धतीने.
दंडघेर 6 इंचाचा आहे, तर त्याच्या शेजारी आपण साधारणतः 1.5 ते 2 इंचाचं अंतर ठेवून शिलाई करून घ्यायची आणि बाकीचा कपडा कट करायचा. आपण हा जो तिरका का ठेवला, कारण तो कपडा आपला थोडासा वाढव झाला होता, पण आपण तो कट नव्हता केला. तुम्ही ह्या पद्धतीने पण फिटिंग करू शकता. खुणा जर मागे पुढे झाल्या ना त्याचा मध्य पकडायचा, नाही झालं तर त्याच्यावर तुम्ही शिलाई करू शकता. बघा याचा थोडासा मध्य घेतला आहे मी, कारण ह्या खुणा मागे पुढे झाल्या. तर अशा पद्धतीने आता आपण या ठिकाणी फिटिंग करायची आहे सुईच्या बाजूने. आता इथे मध्यवर्ती 7 इंच आणि आपण खाली 6 इंच घेणार आहोत. दंड घेर आहे आपला फिटिंग म्हणजे हाताची 6 इंचावर खूण केली, मध्यावरती 7 आणि या ठिकाणी फिटिंग आपण करून घ्यायची. जर तुम्हाला मार्जिन जास्त हवी असेल तर तुम्ही 2.5 न घेता 3 इंच घेऊ शकता, पण भरपूर होती एवढी मार्जिन. दोन्ही बाजूला आपल्याला सेम ह्याच पद्धतीने फिटिंग करायची आहे. तर अशा पद्धतीने आपला हा पूर्ण ब्लाऊज डिझाईनसोबत या ठिकाणी तयार झालेला आहे. तर अजून आपल्याला पायपिंगची लेस याला लावायची आहे हाताला आणि पाठीमागच्या गळ्यासाठी. पूर्ण प्लेन करून आपण या ठिकाणी बाहीची फिटिंग करून घ्यायची. आता पायपिंग राहिली होती गळ्याची, तिरक्या पट्टीमध्ये आपण कट करून एकमेकाला जोडून शिलाई करून घेतली. जोडत असताना एकदम सैलमध्ये ही पट्टी आपण जोडणार आहोत पायपिंगची. त्यानंतर तिरकी कातर, थोडासा कपडा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. आता पूर्णपणे आतमध्ये घेऊन आपण त्यावरती एक शिलाई देणार आहोत. तर गळाही बघू शकता आणि पायपिंग पण तुम्ही बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आपली तयार होते. आता या ठिकाणी आपल्याला पूर्ण ब्लाऊज तयार आहे. आता पायपिंगची लेस लावायची आहे. तर पायपिंगची लेस आपण या ठिकाणी बाहीला आणि पाठीमागच्या गळ्याला लावणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला सुंदर हा ब्लाऊज या ठिकाणी तयार होतो. तर याची शिलाई मी घेतलेली आहे 900 रुपये. 900 रुपये शिलाईचा हा आपला जो ब्लाऊज आहे तो या ठिकाणी एकदम रेडी आहे, दिसायलाही छान. तर आता एकेरी दाबवर मी ही लेस लावत आहे, कारण जे पाईपचे जे मणी आहे ते त्या खाली येतात आणि मग प्रॉब्लेम येतो. तर एकेरी दाबवर ही जी लेस आहे ती आपण लावणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला चंद्रकोर पैठणीवरचा अतिशय सुंदर असा 900 रुपये डिझाईनचा ब्लाऊज तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर बघू शकता या ठिकाणी आपण लेस ही लावून झालेली आहे. तर बघू शकता आपला ब्लाऊज या ठिकाणी किती सुंदर तयार झालेला आहे. साडीवरती तर खूपच सुंदर दिसतोय. नक्की ट्राय करा.